सौंदाळ्याचं मस्त सार होतं, छान लागतात सौंदाळे, तळून पण मस्त लागतात. पण मला कोकरे आवडत नाहीत. आमची मांजर बघा, आई तिला घेऊन गेली खायला मच्छी. मच्छीच मच्छी खाते. इकडे बसून राहायला लागतं ना, तर दुसरी मांजरं येतात. चला कापा मस्त शेरवा. आज आम्ही मस्त मच्छीचं सार बनवतो झणझणीत. हम्म.
जीवाला खाऊन घेऊची.
नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, दिवाळी आहे, कालच भाऊबीज झाली आणि आज आहे मच्छीचा वार आणि सकाळीच आम्ही मस्त मच्छी घेतली. आम्ही मच्छी बनवणार आहोत. तर त्यासाठी आम्ही घेतली आहे बोयर मच्छी. बोयर म्हणजे मुंबईला बोयर मच्छी म्हणतात आणि इथे बोयर मच्छी मोठी झाली ना की त्याला म्हणतात शेरवा. आणि त्याच्या असा मस्त तुकड्या करून घेतल्या आहेत आम्ही आणि छान मच्छीचं सार बनवणार आहोत आम्ही आणि फ्राय बनवणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की आम्ही ज्या पद्धतीत बनवणार आहोत ती आमची आहे कोकणी पद्धत. आणि जे माहिती आहे ज्यांना कोकणातलेच आहे त्यांना माहिती आहे कसं बनवतात ते, पण जे कोकणाच्या बाहेर आहेत ना त्यांना पण सांगते. तर आमची पद्धत खूप छान लागते, टेस्टी असं सार लागतं मच्छीचं आणि फ्राय पण मस्त लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी, माझं व्हॉट्सअपचं पण चॅनल आहे, तर ते फॉलो करा, म्हणजे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. मच्छी अशी स्वच्छ धुवून घ्यायची.
मोठा पाहिजे होता मला. खोबरं कमीच टाकते ना मसाला, बस. आणि धने आहेत हा याच्यात एकत्र केलेले आहेत मिक्स. धनी बडीशेप
त्रिफळा,
होती.
लसूण हा मुख्य इन्ग्रेडियंट्स आहे आणि तो ताईने टाकलाय. थोडासा आल्याचा तुकडा,
थोडासा आल्याचा तुकडा.
शुभम, कढीपत्ता, झाडावरचा घरचा ताजा ताजा कढीपत्ता,
किती पाहिजे बोल तिला, किती पाहिजे ते बोल.
थोडासा कढीपत्ता, हा बस झाला तेवढा. चल मंडळी, आज आपण चुलीवर मच्छी फ्राय करणार आहोत आणि मच्छीचं सार हे गॅस शेगडीवर करणार आहोत. तर गॅस शेगडीबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणजे मी मे महिन्यात एक शेगडी मी परचेस केली फ्लिपकार्टवर. अतिशय सुंदर अशी शेगडी आहे, ब्रँडेड कंपनीची आहे, Khaitan gas stove three burner active black glass आणि छान अशी शेगडी आहे. म्हणजे शेगडी जास्त रुंद मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियम साईजची अशी शेगडी आहे आणि खूप छान असं ते पुसायला वगैरे पण छान, एकदम सहजरित्या आपण ते क्लीन करू शकतो. तर मंडळी तुम्ही पाहू शकता खैतान गॅस स्टोव आणि ही I S I मार्कची आहे. जाळे ते पण रिमूव्हेबल आहेत, रिमूव्ह करू शकता आणि परत लावू शकता आणि क्लीन करायला पण अतिशय छान आहे, फडक्याने पुसू शकता आरामात. ही गॅस शेगडी तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. मी फ्लिपकार्टवर घेतली होती ही शेगडी, तर ती लिंक मी तुम्हाला शेअर करते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही ही शेगडी घेऊ शकता. किंमत पण अतिशय कमी आहे, फक्त दोन हजार एकशे एक्क्याऐंशी म्हणजे अडीच हजार रुपयांच्या आत ही शेगडी तुम्हाला मिळते, तर नक्की खरेदी करा. आणि आता आपण मच्छी करी बनवूया. भांड तापलं तशी आईने तेलाची मस्त धार सोडली. लसूण आणि कढीपत्ता चांगला तेलात तडतडवला.
फ्राय बनवलं.
याचं थोडंसं फ्राय, कोकम,
हम्म.
हम्म मीठ,
मीठ. हे असं टाकून लावून ठेवायचं आणि नंतर मसाला करूया, टाकूया ला हे करायला.
हम्म.
तो हे करूया नंतर. हे लावून ठेवायचं थोडा टाइम.
हे मसाला आहे, हा रवा आहे,
हम्म हम्म
हे मिक्स करायचं.
हम्म चला आता मच्छी फ्राय करते आई. आणि बघा मसाला आणि रवा मिक्स केलाय आणि इथे थोडंसं ठेवून दिलेलं आणि काय लावलं, कोकम आणि मीठ ना आणि हळद.
कोकम, मीठ आणि हळद हे आता असं करायचं, असे ठेवायचे.
ते हां. हम्म, हम्म. मग अशी जे आपण ठेवलं होतं ना थोडासा वेळ, ते येते मच्छी.
हम्म.
आणि त्याला मस्त तवा तापत ठेवलाय, चुलीवर करते आम्ही.
जरा लसूण टाकायची. लसूण टाकले ना मग कडक चांगले कडकडीत होतात मच्छी, कडक होते.
हम्म हम्म
इथून करते.
टाक.
लसूण टाकत्या. हा, तर लसूण टाकली. हे आता तुकडे टाकते. हा, आता चांगले भाजू दे. मग मग त्या जेवायला होते भात बीत.
भात बीत पण खाणार, पण ते पेडिग्री पण मेन आहे त्यांची, ते पण द्यायला लागेल.
हम्म.
पोल्युशन.
त्याला वाटी आणून.
कोण येतात?
बस,
ताट रे मी अजिब.
अजून देव.
आई
हा,
करपली नाही. करपली नाही.
नाही करत नाही, चांगली खायला शिक जरा.
ठेव डे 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 ठेव.
हम्म,
रे.
मस्त नाचणीच्या भाकरी बरोबर मी खाते. हे अंड्याचं सांबार आहे, ते पण एकदम छान. हम्म बघूया आपण.
तू घे अंडा वाटाणे तव्यात टाक.
हम्म छान, आईने बनवलं शेवटी. तळले. वा, छान, मस्त. तर मंडळी, हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटलं आजच्या व्हिडिओबद्दल आणि तुम्ही कशी पद्धत बनवता मच्छीचं सार आणि फ्राय ते पण मला सांगा. तर भेटूया पुन्हा मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.